हम्म.
हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आज माझ्या चॅनलवर. मी आज गा गावाकडली मिरची बनवणार आहे, ठेचा. मिरची घेतलेली आहे मी आणि याला स्वच्छ धुवून याचे असे हे काढून टाकले आणि अशी कोवळी मिरची घ्यायची आहे, तिखट नाही घ्यायची आहे जास्त, कारण मी यामध्ये काही मिक्स करणार नाही आहे. एक मोठा चमच जिरं आहे आणि एक गाठा लसणाचा आहे. हे बघा, छिलटा भरलेच घ्यायचा आहे. आणि आवश्यकतेनुसार सांबार, पण सांबार थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. थोडं तिखट कमी होते सांबाराने आणि टेस्टी पण खूप छान होते. गावाकडे असेच छान बनवते, याच्यामध्ये काही मिक्स करत नाही. आता हे बत्त्यामध्ये काढणार आहे मी, मिक्सरमध्ये वगैरे काहीच नाही. असा बत्त्यामध्ये घ्यायचं, छोटे छोटे तुकडे करून असं छान कुटून घ्यायचं आहे. आणि बत्त्यामध्ये टेस्टी होते, मिक्सरमध्ये तेवढं काही टेस्ट होणार नाही. आणि मी ठेचे बऱ्या प्रका बऱ्याच पद्धतीने दाखवलेले आहे, अपलोड केलेले आहे व्हिडिओ, तुम्ही बघून घेसाल. आता हे गावाकडल्या पद्धतीनं बनवते मी. हे बघा, असं छान कुटून घ्यायचं आहे बत्त्यामध्ये आणि दोन दोन तीन तीन मिरच्या ॲड करायचं आहे यामध्ये. आणि थोडं आता जिरं पण आपण ॲड करू आणि लसूण पण थोडा थोडा असं ॲड करू आपल्याला. आणि ठेचा खूप बा बारीक नाही बनवायचा आहे आपल्याला, जाडसरच बनवायचा आहे, कारण कोवळी मिरची घेतली मी. आणि गावाकडे छान अशाच पद्धतीने रोज ताटामध्ये तोंडी लावायला असतेच असते. या पद्धतीनं करून घेते मी बारीक. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि मी ठेचा हे बघा असा कुटून घेतलेला आहे, थोडंसं जाडसरच. आणि अशा या ठेच्यासाठी तुम्ही कोवळी मिरची घ्या आणि लवकरच तळायला घ्यायचं आहे, कारण तर मग काळा पडून जाते ठेचा. तेल तापलेलं आहे, आता आपण ठेचा ॲड करू यामध्ये. आणि गॅस स्लो ठेवायचा आहे, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे. आणि असं छान परतून घ्यायचं आहे. जिरं आणि लसूणची खूप छान सेंट सुटलेला आहे. ट्राय नक्की करजा असं गरम गरम भाक भाकरीसोबत. आता मी फ्राय करून घेते. चवीनुसार आपण मीठ ॲड करू आणि थोडं मिठाचं प्रमाण जास्त असले तरी जमून जाते, थोडं तिखट कमी होते. आता याला परतून घेते. पाच मिनिट झाले आहे, स्लो आचेवर मी छान असं परतून घेतले. आता झाला आपला ठेचा तयार. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप टेस्टी वाटते. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला ठेचा तयार. आणि घाईमध्ये पण असा ठेचा लवकर बनते. ठीक आहे, झाला.